विद्यार्थ्यांना नाट्यतंत्र व नाट्यशास्त्राच्या माहितीसाठी यवतमाळ जिल्ह्यातल्या नेर येथील जिजामाता कन्या विद्यालयामध्ये बालनाट्य कार्यशाळा व महोत्सव संगीत नाट्य अकादमी नवी दिल्ली, सांस्कृतिक मंत्रालय भारत सरकारद्वारे आयोजित व अद्वैत कलामंच बहुउद्देशीय विकास संस्था सिंदखेडद्वारा संचालित जिजामाता कन्या विद्यालयामध्ये पार पडला. या बालनाट्य कार्यशाळेचे उद्घाटन जिजामाता कन्या शाळेच्या मुख्याध्यापिका दीपा फाटे यांच्या शुभ हस्ते व पाहुण्यांच्या उपस्थितीत राष्ट्रमाता जिजाऊ व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन दीपप्रज्वलन करून करण्यात आलं. यावेळी मंचावरती प्रमुख पाहुणे म्हणून कार्यशाळेचे आयोजक राहुल हळदे, पॉवर ऑफ मीडियाचे नेर तालुका अध्यक्ष व ज्येष्ठ कलावंत नवनाथ दरोई उपस्थित होते. विद्यालयातील विद्यार्थिनींना राहुल हळदे यांनी नाट्यतंत्र व नाट्यशास्त्र याबाबत सखोल असे मार्गदर्शन केलं. यावेळी विद्यालयातील विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. कार्यशाळेच्या यशस्वीतेकरिता विद्यालयातील शिक्षक वैभव जगताप, अमजद मिर्झा, आशिष धोटे, शाळेतील कर्मचारी यांनी अथक परिश्रम घेतले. कार्यशाळेमध्ये जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी सहभागी होण्याचे आवाहन अमोल नगराळे, डॉक्टर राहुल हळदे, जितेंद्र मोहोड, कलावंत बापूराव रंगारी, संदीप मिसळे, इस्माईल आझाद, अभय सोनटक्के यांनी केलं. सूत्रसंचालन सोनल दांडगे तर प्रास्ताविक राहुल यांनी केलं.
नमस्कार, अ, मी डॉक्टर राहुल राम हळदे, अ, संगीत नाटक अकॅडमी नवी दिल्ली आणि अद्वैत कलामंच बहुउद्देशीय विकास संस्था सिंदखेड यांच्या संयुक्त विद्यमानाने अ, स्थानिक जिजामाता कन्या महाविद्यालय येथे बालनाट्य कार्यशाळा व महोत्सव याचं आयोजन तीस तारखेपासून या तीस तारखेपासून तर पुढील दहा सप्टेंबर दोन हजार तेवीसपर्यंत अकरा दिवस हे बालनाट्य शिबिर चालणार आहे. या बालनाट्य कार्यशाळेचं आयोजन करण्यामागचं उद्देश असा आहे की जिजामाता कन्या महाविद्यालय हे अनेक कलेच्या बाबतीत, संगीताच्या बाबतीत किंवा बाकी अदर ॲक्टिव्हिटीजच्या बाबतीत अग्रेसर आहे नेर तालुक्यामध्ये. शिवाय इथे स सायन्स विज्ञान नाट्य मेळावा आणि महोत्सव हे आयोजन करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने एक कोलॅबरेशन म्हणून संगीत नाटक अकॅडमीच्या वतीने आणि आमच्या संस्थेच्या वतीने हे बालनाट्य शिबिर चालणार आहे. याच्यामध्ये टोटल पंधरा मुली सहभागी झालेल्या आहेत आणि त्यांना दहा तारखेला समारोपाच्या दिवशी प्रमाणपत्र देऊन त्यांचा गुणगौरव करण्यात येईल आणि जे काही नाटक ते शिकले आहेत पंधरा दिवसात त्याचं एक प्रस्तुतीकरण आम्ही दहा तारखेला देणार आहोत. याशिवाय आपल्याला माहीत आहे की नेर हे एक मोठे सांस्कृतिक वारसा लाभलेलं गाव म्हणून यवतमाळ जिल्ह्यात गणल्या जाते. इथे माणिकराव ढोरे, नवनाथजी दरोई, बापूरावजी रंगारी, दिलीप पुरी, अभिष बनसोड यासारखे दिग्गज लोक या रंग त्यांनी नेर तालुक्यामध्ये रंगभूमी आपली गाजवलेली आहे आणि सतत ते सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये अग्रेसर असतात. आणि हीच हाच वारसा आपल्याला पुढे नेण्यासाठी प्रामुख्याने संगीत नाटक अकॅडमीनी मदत केलेली आहे. त्याशिवाय आपल्याला माहिती आहे की गणपती मठामध्ये सोंग किंवा सोंगाड्या किंवा वगनाट्य हे सतत प्रस्तुत होत आलेले आहे आणि त्यामधून अनेक कलावंतमध्ये अलग कला अलग कलावंतामध्ये जोश येऊन त्यांनी स्वयंस्फूर्तीने या कलेला पुढे नेलेला आहे आणि हाच वारसा सतत समोर जावा आणि मुलींमध्ये आणि नवीन भावी पिढीमध्ये, विद्यार्थ्यांमध्ये कलेप्रती एक जागरूकता निर्माण व्हावी याच्यासाठी हा खऱ्या अर्थाने बालनाट्याचा प्रयत्न आहे.
नवनाथ दरोई, Vidarbha news, Ner.